shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दहा जुलै वार गुरुवार आणि उद्या आलेली आहेत गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. ही पौर्णिमा अतिशय शुभ मानली जाते. या तारखेलाच वेदांचे निर्माते महर्षी वेदव्यासजी यांचा जन्मदिवस झाला होता आणि म्हणून या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा तसेच आषाढ पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. हा दिवस प्रामुख्याने गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असतो. शास्त्रानुसार गुरूंचे स्थान हे देवांपेक्षा वरचे असते, त्यामुळे या दिवशी आपल्या गुरूंची सेवा आणि उपासना ही आवर्जून करावी. ज्यांना गुरु नाही त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यावे. जर आपण गुरुपौर्णिमेला गुरूंची पूजा केली तर गुरु आपल्याला देवांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतात. गुरूंच्या ज्ञानानेच देव सापडतो, म्हणून गुरूंचे स्थान हे देवापेक्षा वरचे आहेत. गुरूंचे ज्ञान आणि आशीर्वाद हा आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो, कारण गुरुचे ज्ञान जीवनातील अंधार दूर करते, यश आणते, माणसाला समाजात आदर मिळतो आणि बुद्धिमत्ता विकसित होते. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवार गुरुपौर्णिमेला घरातील झाडूला बांधा ही एक वस्तू, पैशाने घर भरून जाईल. चोवीस तासातच घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू झाडूला बांधायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. झाडू हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते, विशेष लक्ष्मी मातेच्या संबंधित आहे. झाडूला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि घराची स्वच्छता राखण्यासाठी त्याचा उपयोग हा केला जातो.
गुरुपौर्णिमेचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि म्हणून झाडू संबंधित आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. जर आपल्या घरामध्ये धनासंबंधित काही समस्या असतील, आपल्या घरात पैसा टिकत नाही, आपल्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, घरात महत्त्वाची कामं पूर्ण होती नाही किंवा घरामध्ये काही वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक ऊर्जा आहे, यामुळे आपल्या घराची, मुलांची प्रगती होत नसेल, घरात आर्थिक स्थैर्य नसेल, घरात सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर हा उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेला आवर्जून करा. हा उपाय आपल्याला घरातील झाडू संबंधितच करायचा आहे. जो झाडू आपण आपल्या घर स्वच्छ करण्यासाठी वापरतो तोच झाडू तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर झाडूने स्वच्छ करायचं आहे. यानंतर आपल्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर त्या दिशेला तुम्हाला सर्वप्रथम ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे थोडंसं हळदीचं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे आणि यानंतर त्यावर तुम्हाला आपल्या घरातील झाडू जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा घ्यायचा आहे, ज्याला रक्षासूत्र किंवा मौली धागा असं देखील म्हटलं जातं. जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जो पांढरा धागा असतो तर त्याचे तुम्हाला सात लांब धागे काढायचे आहेत. एकत्र तुम्हाला करून त्याला थोडीशी हळद आणि कुंकू तुम्हाला लावून ते लाल पिवळे बनवायचे आहेत. यानंतर हा धागा आपल्याला तीन वेढे मारून आपल्या झाडूला बांधायचा आहे. यानंतर आपल्याला या झाडूला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तिथे एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे अक्षत घ्यायचे आहेत, म्हणजेच थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. घेताना अखंड घ्या, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला थोडेसे फुलं घ्यायचे आहेत, फुलांच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला या दोन वस्तू त्या झाडूला अर्पण करायच्या आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरातील अलक्ष्मी बाहेर जावी, घरातील इडापिडा नजरबाधा संपावी आणि घरात सुख शांती समृद्धी नांदावी, घरात चहूबाजूने पैसा यावा अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना या झाडूला करायची आहेत. आता हा झाडू तुम्ही तुमच्या घरात ईशान्य कोपऱ्याला ठेवल्यानंतरनं रात्री तो कोणाला दिसता कामा नये. यासाठी तुम्हाला एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे. तुमची पूजा करून झाल्यानंतरनं त्या झाडूवर तुम्हाला टाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तो झाडू कोणालाही दिसणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तो झाडू तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि सर्वप्रथम तुमचं स्वयंपाकघर स्वच्छ करायचं आहे आणि यानंतर तुम्ही इतर रूम जे आहेत तर ते त्या झाडूने स्वच्छ करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला झाडू संबंधित हा उपाय जो आहे तर तो गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. ईशान्य दिशा ही अतिशय शुभ मानली जाते. या दिशेला सर्व देवी देवता निवास करत असतात. या दिशेला जर आपण झाडूची अशी पूजा केली, हा दिवा लावला तर आपल्या कुंडलीतले सर्व ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात. यामुळे आपल्याला कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये अपयशाचा सामना करावा लागत नाही. जर तुमच्या कुंडलीत गुरुग्रह कमकुवत असेल, लाखो प्रयत्नानंतरही प्रगती होत नाही, उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, प्रत्येक कामामध्ये अपयश येते, तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार हळद, पिवळी डाळ, बेसन लाडू, केळी, केसर, पितळेची भांडी यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला दान करायच्या आहेत. यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा बलवान होतो आणि शुभ परिणाम देत असतो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, दोघांचं पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तर या दिवशी तुम्हाला तुमच्या घरी गुरुयंत्र स्थापित करायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. यामुळे विवाहित जीवनात सुरू असलेल्या समस्या या दूर होतात. तसेच यामुळे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यामध्ये अडचण येत आहे किंवा मुलांना जो काही मुलं अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही, तर अशांनी गुरुपौर्णिमेला गीता पाठ करावा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते गुरुपौर्णिमेला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.